आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. ज्या ज्या हुतात्म्यांचं बलिदान दिलं या मराठवाड्यासाठी त्यांना विनम्र अभिवादन करतो व मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. मीमासा फाउंडेशनच्या माध्यमातून रुपेशजी पाडमुख यांनी गेल्या 17 ते 18 वर्षापासून ज्यांची कामगिरी चांगली आहे, सामाजिक कार्यकर्ते किंवा विविध क्षेत्रातले कार्यकर्ते, दरवर्षी ते पुरस्कार त्यांच्यामार्फत दिला जाते. मागच्या वर्षी मला सुद्धा पुरस्कार दिला होता, रेस्ट हाऊसला कार्यक्रम होता. मी त्यांचं धन्यवाद मानतो व ह्या वर्षी सुद्धा आवर्जून त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केलं. मंचावरील आता सर्वच ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मनापासून अभिनंदन आणि मान्यवर मंडळीचं सुद्धा अभिनंदन. कारण आता जावळे पाटलांचं ऐकलं मी की समाजात वावरत असते वेळेस प्रत्येकाला हे दिसते, पद दिसतात, परंतु त्याच्या मागचं काही माहीत नसते. हल्ली एकच बाजू दिसते, परंतु संघर्षातून आलेली सगळी मंडळी आहे. असं आपोआप काही भेटत नसते. आपल्याकडे कष्ट करायची कुणाची म्हणजे राहिलीच नाही, सगळं असं रेडीमेडच भेटा वाटते, परंतु तसं नसते. केल्याशिवाय प्रत्येकाला करणंच भाग आहे. कष्ट केल्यावर 100% एक दिवस फळ मिळणारच आहे. आताच आमचे नांदेड जिल्ह्याचे आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख स्वर्गीय कैलासवासी कोडगे साहेबांचे बंधू संजयजी कोडगे साहेब सुद्धा, त्यांचं सुद्धा एकच मिनिट ऐकलं की 35 वर्षात 30 वर्षात मी एकच पिक्चरला सोबत गेलो नाही घरच्या मंडळीला घेऊन. मी एकच ते कुठला पिक्चर होता इथं ते तिकडे चॅनलला एक थिएटर आहे ना, माझ्या 30 म्हणजे 93ला लग्न झालं तेव्हापासून एकदाच सोबत गेलो होतो. ते एक मोदी साहेबाचाच कुठला तरी होता, मला आठवण पिक्चर होता. तिकडे पाकिस्तानमध्ये जाऊन ते एक उरी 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 पिक्चर बघितला सोबत जाऊन माझ्या लाईफ मध्ये. एक बघितला, तुमच्यापेक्षा तुमचं रेकॉर्ड मी मोडलेला आहे भाऊ. परंतु खरंच ह्या काहीच मिळत नाही. मला आठवत नाही की तिरुपतीला कधी गेलो होते मी, मला खरंच आठवत नाही. मी शेगावला सुद्धा मला एवढ्या जवळ असून, म्हणजे बाकी तर कुठलेच देवस्थान मी बघितलेच नाही. फक्त मुंबईला जाणं, इथं नांदेडला कलेक्टर ऑफिस, SP office, हे खरंच लोक आता टिंगला टवळ्या करतात लोकप्रतिनिधीच्या किंवा मग कुठली संघर्ष याच्या मागचा खूप मोठा असते. मला एवढंच या प्रसंगी सांगायचं. आणि पाडमुखजीचं मी मनापासून त्यांच्या संपूर्ण टीमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो की खरंच त्यांनी दरवर्षी ज्यांच्याकडे कुठलं तरी काहीतरी गुण आहेत, गट्स आहेत, ज्यांच्यात काहीतरी कौशल्य आहे, अशा लोकांना त्यांनी पुरस्कार देतात आणि पुरस्कारामधून एक माणसाला उत्साह निर्माण होते आणि पुढं आणखी जोमानं काम करण्याची संधी प्राप्त होते. तुमचं मनापासून अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.